नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
मावळचे आमदार सुनील आण्णा शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त तळेगावात अथर्वशीर्ष पठण सोहळा. मावळचे लोकप्रिय आमदार माननीय श्री सुनील आण्णा शेळके यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून तसेच श्री गणेश चतुर्थी निमित्त तळेगाव स्टेशन येथील स्वराज्य नगरी श्री स्वामी समर्थ मंदिरात शुक्रवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी अथर्वशीर्ष पठणाचा धार्मिक सोहळा आयोजित केला गेला. या कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्येष्ठ नागरिक सेल यांच्या वतीने करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या म्हणून कुलस्वामिनी महिला मंच अध्यक्षा सौ सारिकाताई शेळके उपस्थित होत्या. तसेच या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तळेगाव शहराध्यक्ष शैलजाताई काळोखे, ज्येष्ठ नागरिक सेल अध्यक्षा चंद्रकला जठार, कार्याध्यक्ष जयश्री मसे, उपाध्यक्ष वंदना खटावकर, मंगल मोरे, चिटणीस स्वाती जाधव, सुवर्णा कवडे, रेखा भोईटे, लता उत्तरवार तसेच संध्या देसाई, कलकी घुले यांच्यासह युवती अध्यक्षा प्रिया मोडक, वैष्णवी शिंदे, शिवानी सोनवणे, सानिका सावंत, माधवी अवसरकर या उपस्थित होत्या. या धार्मिक सोहळ्याचे आयोजन व नियोजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुणे जिल्हा चिटणीस सौ उज्ज्वला संजय जाधव यांनी केले.
तीर्थक्षेत्रामध्येच मोडतं. तुकाराम महाराज आपल्या इथे तळेगावमध्ये विठ्ठल मंदिरात येत होते, हे पण सगळ्यांना माहितीच असेल. आज आपण हा गणपती म्हणजे आपल्याला माहिती आहे की भाद्रपद महिन्यामध्ये गणपती बसतात आणि आपण अथर्व शीर्षाचं पठण करतो. पण गणपती जे दहा दिवस आहे अनंत चतुर्दशीचे, त्यावेळेला आपण जास्त सेवा करतो सगळेजण, बरोबर आहे. पण गणपतीचा जन्म आत्ता झालेला नाहीये, गणपतीचा जन्म वेगळ्या दिवसात आहे. आणि हे जे दिवस आहेत हे दहा दिवस, हे मला कोणी सांगू शकतं का आपण ह्या दहा दिवसामध्ये सेवा जास्त का करतो? थोडीशी कल्पना कोणाला असेल तर हात वर करा आणि सांगा. ते आहे, पण ह्या दहा दिवसात भाद्रपद चतुर्दशीच्या दिवसातच ह्या दहा दिवसामध्ये आपण का करतो सेवा, तर त्याचं मूळ महत्वाचं भागवत ग्रंथात जे दिलेलं आहे, <laughs> बऱ्याच जणांना कल्पना आहे. तर असं आहे की भागवत ग्रंथात जे सांगितलंय तेच मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्याला महाभारत हे सगळ्यांना माहिती आहे. महाभारत कोणी लिहिलंय? व्यास ऋषींनी सांगितलंय, गणपती महाराजांनी लिहिलंय, बरोबर. मग गणपती महाराजांनी ज्या वेळेला लिहायला बसलेले आहे तो आपले गणपती बसण्याचा दिवस.
अनंत चतुर्दशीच्या दिवशी जे आपण म्हणतो गणपती बसतात, ते त्या दिवशी त्यांनी लिहायला सुरुवात केली. व्यास ऋषी काय म्हणाले की मी फक्त सांगू शकतो, लिहि-, लिहिणं आणि वाचणं म्हणजे विचार करून लिहायचं म्हटलं तर ह्या दोन्ही प्रक्रिया एकाच व्यक्तीला जमत नाही, त्याच्यासाठी दोन जण लागतात. आणि आपल्याला लिहिताना जेव्हा कुठलंही धार्मिक कार्य लिहायचं असेल तर ती व्यक्ती सुद्धा तेवढी धार्मिक असावी लागते आणि गणरायाशिवाय दुसरं तर कोणी शक्यच नाहीये. म्हणून गणपतीची आराधना करून व्यास ऋषींनी त्यांना विनंती केली की तुम्ही लिहायला बसा. गणपती महाराजांनी काय सांगितलं, मी एक क्षण सुद्धा थांबणार नाही, कारण गणपतीचं वाहन आहे उंदीर. उंदीरचा अर्थ असा आहे की जी व्यक्ती कधीही शांत बसत नाही, कायम उद्योगी, तो उंदीर. आणि ज्यां-, ज्यांचं ते वाहन आहे म्हटल्यावरती ते पण कधी शांत राहणार नाही, कायम सत म्हणजे सत्कर्म करण्याच्या ह्याच्यात असणार आहे. मग अशा त्यांनी सांगितलं की मी एक क्षणही थांबणार नाही म्हटल्यावर व्यास ऋषींना प्रश्न पडला. मग व्यास ऋषींनी त्यांचे जे नित्यक्रम आहे, म्हणजे त्यांचे जे त्रिकाल संध्या आहे किंवा बाकीच्या गोष्टी, ह्या गोष्टी करताना त्यांना तिथून तर जागेवरनं हलावं लागणार आहे, म्हणून ते काय करायचे, एक किचकट प्रश्न असा टाकायचा. कारण महाराज व्यास ऋषींनी काय सांगितलं, मी जेही सांगेल ते समजून उमजून मग लिहायचंय, मी सांगतो म्हणून पटापट लिहायचं नाहीये, समजून उमजून लिहायचंय. म्हणजे आपणही अध्यात्म करताना प्रत्येक गोष्टीचा अर्थ समजून मग करायचंय. ह्याने सांगितलं म्हणून केलं, त्याने सांगितलं म्हणून नाही, मनाला आणि बुद्धीला दोन्ही गोष्टी समजल्यावर ती कृती करा, हा अर्थ आहे. मग व्यास ऋषींनी त्यावेळेला काय सांगितलं की समजून उमजून लिहायचंय म्हटल्यावर ते किचकट एक गोष्ट सांगायचे आणि ते लिहायला समजायला गणपती बाप्पांना समजेपर्यंत व्यास ऋषी आपला नित्यक्रम करून परत जागेवर यायचे. तर हे जे आहे महत्वाचं की हे दहा दिवस जे आहे, ह्या दिव-, दहा दिवसात गणपती बाप्पा एकाच ठिकाणी बसून जरा सुद्धा हलले नाहीये, जरा सुद्धा काही नाही, फक्त त्यांची लेखणी पण तुटली होती तर त्यांनी त्यांच्या दाताचा वापर केलेला आहे. वेगवेगळ्या कथा आहेत पण त्याच्यात तसं दिलेलं आहे. आणि ते लिहून काढताना मग जे दहा दिवस लागले महाभारत लिहायला, कारण व्यास ऋषींचा हा पूर्ण त्याच्यात भागव महाभारत म्हटलं की व्यास ऋषींचाच पूर्ण कुळाचा त्याच्यात उल्लेख आहे. आणि त्या पद्धतीत ते लिहून झाल्यानंतर दहा दिवस म्हणजे अनंत चतुर्दशीच्या दिवशी महाभारत पूर्ण लिहून झालं. आणि मग त्या दिवशी झाल्यावरती व्यास ऋषींनी त्यांना दरवेळेला ते गोडधोड तिथेच बसल्या ठिकाणी त्यांना सगळं देत होते. पण जेव्हा आपण एखादं धार्मिक म्हणजे व्रत वैकल्य करतो तर उष्णता निर्माण होत असते आणि ती उष्णता कमी होण्यासाठी दुर्वा त्यांच्या डोक्यावरती व्यास ऋषी ठेवत होते, म्हणून आपण दुर्वा वाहतो. मला एवढं सगळं सांगण्याचा उद्देश हाच आहे की प्रत्येक गोष्ट करताना विचारपूर्वक करा.
मनाला आणि बुद्धीला जेव्हा पटेल तेव्हाच त्या गोष्टी करा, ठीक आहे. तर त्या पद्धतीत झाल्यावरती मग त्यांना गंगा स्नान, नंतर पंचामृत स्नान वगैरे घालून त्यावेळेला ते महाभारत पूर्ण झालं आणि ते तिथे ठेवलं आणि मग सगळीकडे प्रचलित झालेलं आहे. माझ्यापर्यंत जेवढं सांगता आलं तेवढं मी तुमच्या.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.